नमस्कार, मी sayali kadam. आज मी तुम्हाला विठुरायाला आवडणारा प्रसाद ताकपीठ करून दाखवणार आहे. आता त्यासाठी लागणारं साहित्य ही ज्वारीच्या लाह्या आहेत ह्या. इथं मी सव्वा लिटर दूध घेतले, त्याचं मी दही लावून घेतले, साखर बारीक करून घेतले, वेलदोड्याची पूड आणि मीठ. आता हे साहित्य वापरून आपण हे ताकपिठाचा नैवेद्य दा करणार आहे. आता ह्या ज्वारीच्या लाह्या आहेत ह्या आपण मिक्सरवर बारीक करून घेणार आहे. पंढरपूरमध्ये चौपाळ्यातून मंदिराकडे जाताना उजव्या हाताला एक मंदिर आहे विठुरायाचं, त्याला ताकपिठे विठोबा असं म्हणतात. आता आपण ह्या लाह्या जाडसर बारीक करून घेतलेत. आता ह्याची एक गोष्ट आहे ताकपिठाची. ते जे मंदिर आहे ताकपिठे विठोबाचं, ते एक रमाबाई बडवे म्हणून एक त्यांच्या भक्त होत्या. त्या रोज विठ्ठलाला ताकपीठ घेऊन प्रसाद घेऊन जायच्या, नैवेद्य घेऊन जायच्या. आता मी हे दही थोडंसं घुसळून घेते आणि त्या ज्या वेळेला आजारी पडल्या त्यावेळेला स्वतः विठुराया आणि रुक्मिणी माता ते ताकपीठ खायला त्यांच्या घरी जायच्या आणि त्यांच्या घरामध्येच ते आता ताकपिठे विठोबाचं मंदिर आहे. आता हे दही मी घुसळून घेतले. आता यामध्ये बी साखर घालून घेते. साखर घालून आता मी हे घुसळून घेते थोडंसं, चवीपुरतं थोडंसं मीठ घालायचं आहे. आणि ही जी वेलदोडीची पूड आपण घेतली आहे ती पण यामध्ये घालून घ्यायची. असं छान असं घुसळून घेते मी. आणि ज्या भांड पात्रामध्ये विठू विठू माऊली आणि रुक्मिणी माता ते खायचे प्रसाद, तो त्या वाड्यामध्ये अजूनसुद्धा ते पात्र आहे. आता जे आपण घुसळून घेतलेलं दही आहे त्यामध्ये आपण ह्या ज्वारीच्या लाह्या घालून घ्यायचेत आणि मिक्स करून घ्यायचेत. थोड्या थोड्या लाह्या घालून हे मी मिक्स करून घेते. खूप छान मंदिर आहे ते. जर तुम्ही कधी पंढरपूरला आलात तर मोठ्या मंदिरात पण जावाच, पण ते ताकपिठोबा मंदिर जे आहे तिथं पण तुम्ही जाऊन या.
आता आपला हा ताकपिठाचा नैवेद्य तयार झाला आहे. आता मी ह्याच्यावर तुळशीचं पान ठेवते. हा आता विठुरायासाठी प्रसाद तयार झाला आहे. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. नमस्कार.